कझाकिस्तान येथे झालेल्या सव्वीसाव्या आशियाई स्पर्धेत Nandurbar जिल्ह्यातील सार्वजनिक शिक्षण समिती संचलित आदर्श मराठी विद्यामंदिर, Nandurbar येथील इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी कुमारी नारायणी उमेश मराठे हिने बुद्धिबळ स्पर्धेत दोन सुवर्ण पदक पटकावले. यावेळी संस्थेचे चेअरमॅन रमणभाई शाह, सचिव योगेशभाई देसाई, प्राचार्य सुषमा शाह, मनीषभाई शाह, मुख्याध्यापिका मीनाक्षी भदाणे यांनी अभिनंदन केले. प्रत्येक खेळाडूसाठी हा सर्वोच्च सन्मानाचा क्षण असतो, जेव्हा त्यांच्या विजेतेपदाच्या क्षणी आपले राष्ट्रगीत वाजवले जाते आणि तमाम प्रेक्षक, खेळाडू, संयोजक आदरपूर्वक उभे असतात. नारायणीमुळे तमाम भारतीय चमूला हा अद्भुत क्षण अनुभवायला मिळाला. ज्या खेळाडूला क्लासिक स्पर्धेत सुवर्ण पदक मिळाले त्याच खेळाडूंचे देशाचे राष्ट्रगीत वाजवले जाते आणि हा सर्वोच्च बहुमान नारायणी उमेश मराठे या Nandurbar च्या छोटीने मिळवून दिला. भारतातर्फे क्लासिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून देणारी नारायणी एकमेव खेळाडू ठरली आहे.
माझं नाव नारायणी उमेश मराठे. मी माता विद्या मंदिर स्कूल Nandurbar मध्ये शिकते. मी कझाकिस्तान आणि जॉर्जियाला टुर्नामेंट खेळायला गेले होते. मला कझाकिस्तानमध्ये एक रॅपिड आणि एक क्लासिकलमध्ये मेडल भेटलं, गोल्ड.